मैद्याचं पीठ घेतो आता. मित्रांनो आला आहे, मित्रांनो आहे ना डबल आला मोठा, टाकल्या टाकल्या लागला. बरे कसला मोठा आहे बघा. मोठा आणलेले आहेत ना मित्रांनो, ते आई आज रेसिपी बनवणार आहे. तर आई आहे ना त्याच्यात पहिला मसाला टाकतोय, म्हणजे कांदा पण शिजलेला आहे. इकडं बोयटा आहे टाकायला सुरुवात करतोय टोपामध्ये. इकडं बोयटांचे रेसिपीला उक्कल आला बघ. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad Tandel, तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज बघा खाडीवरती आलो आहे बॉटल घेऊन. तर आज बघूया किती आपल्याला बोयटं भेटतात बाटलीमध्ये. व्हिडिओमध्ये नक्की शेवटपर्यंत राहा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. एवढं पाणी घेतलं आणि दगडं टाकायचे दोन, बघा दगडं. मैद्याचं पीठ आणलं आपण, अर्धा चम्मच पीठ. तर आता बघूया बॉटल आपण टाकलेली आहे पाण्यामध्ये, तर बोयटा लागली ना तर आज मजा येणार आहे व्हिडिओला. तर संध्याकाळ होईत चाललंय मित्रांनो. आहे ना पहिलाच बोईट आला आहे, मोठा आहे मोठा, जायल नाही तर बिग साईज आहे. एक गेला वाटतं, दोन आलेली यार, शट मोठा गेला मित्रांनो, एका ह्याच्यात दोन आलेली. हा तर पहिला भेटलाय आपल्याला, मस्त की बोनी तर झाले. मैद्याचं पीठ घेतो आता. मित्रांनो आला आहे, मित्रांनो आहे ना डबल आला मोठा, टाकल्या टाकल्या लागला. बापरे भिजवला बघा कसला मोठा आहे. बरे कसला मोठा आहे बघा.
काढून दाखवतो तुम्हाला. सुरुवात झाली आता मस्त. हा बघा कसला मोठा आहे. बोईट आला ना मित्रांनो बॉटलमध्ये का त्याला रिटर्न जातानाच नाही येत. तर आपण वडली ना बॉटल, बोईट नव्हता, कारण टायमा टायमाने पीठ आहे ना संपतो लगेच. मित्रांनो आहे ना बोईट आलाय. साईज बघला तर मोठी आहे साईज, बघू शकता बोईट. हो रे हो रे, हे बघा साईज बघा. अशी आली ना तर मजा येईल. संध्याकाळचा वारा ना मग कसा सुटलाय, सुसाट वारा सुटलाय. झाडं पानं कशी हलायला लागलीत वारा असल्या. सनसेट आला आला मित्रांनो, आला आलेला आहे बोईट. साईजच पण बोईट आलाय मित्रांनो. साईज बघताय ना, एक नंबर साईज आहे. असे लागले ना का मजा येणार आहे. थांब रे थांब रे थांब रे थांब.
बोईट आलाय पण बॉटलच गुंतलेली. असला तर बरं आहे. हाय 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 ना, शा ना, हाय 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 मित्रांनो, हाय बोईट, बोईट आहे. म्हणजे बॉटल गुंतून पण बोईट गेला नाही बघा. भेटला लगेच. चला, गुंतलेली बॉटल. आला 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 आला, मोठा आहे मोठा आहे. हो रे, लय चालाक आहे. बघा मित्रांनो, आज एवढी बोईटं भेटली आपल्याला, बघू शकता. आणि आता संध्याकाळ पण झालंय, तर आता आपण चाललोय घरी. तर आता बघूया घरी जाऊन रेसिपी बनवायचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे तर बोईटं तर आहेत आपल्याला बऱ्यापैकी भेटलेत तरी पण इकडं बोईटं आणलेले आहेत ना मित्रांनो, ते आई आज रेसिपी बनवणार आहे. आपण बोईटं पकडून आणलेले आहेत ना, तीच रेसिपी आज आपली आई बनवणार आहे घरी. तर आज बऱ्यापैकी बोईटं भेटलेली आपल्याला बघा बॉटलीला. खाडीवरती गेलेलो आपण. आणि इकडं राजू आहे, मांजर पण आहे. ताजी ताजी बोईटं आहेत. आणि आज चुलीवर बनवायची आहे रेसिपी बोईटांची.
वालवणार ना?
हो, कालवणार. मोठी मोठी पण आहेत बोईटं. <clears throat> चार पाच सहा, सहा मोठी आहेत, बाकी स-, सहा मोठी आणि बाकी छोटी आहेत.
तर आई पाटापटाला निसतंय, खवलं जाम असतात. इकडे बहुतेक बोलटात आहेत ना निसून झालीत आणि चारच राहिलेत.
मला
पाचवा घेतलाय कोयतीवर आणि मस्त एक खवला काढतायत बघा आई. आज स्पेशल रेसिपी बनवणार आहेत आपल्या आई, बोयटाची स्पेशल रेसिपी. आणि खाडीची बोयटा कशी एकदम भारी असतात, चवदार असतात, एकदम टेस्टी. खवलं जाम असतात ना, आणि घाण स्वच्छ वगैरे करून घ्यायला लागतं. खवलं बघा किती आहे, जाम खवलं निघतात. ताजे ताजे आहेत बघा. गालपार लगेच वलकायचा, कधी पण आपण मच्छी आणायला जातो ना बाजारात वगैरे.
ताजे काही जिवंत आहे.
हां, म्हणजे कसा वलकायचा आई?
ह्याला अंडा असेल बघ, भाजी असेल.
नाही,
हम्म.
पचका झाला.
पचका होणारच नाही.
कधी पण अशी मच्छी बघून घ्यायची. पण आपण ही ताजी पकडलेली बोईट आहे खाडीची. हा बघा आपला, हा बघा मित्रांनो आपला राजू बघा कसा भुकतोय. हो बघा कसा हो करते.
ठेव, काय नाही.
चला मित्रांनो, शेवटचा बोईट, म्हणजे भरपूर बोईट आहेत आपल्याला आज. आज रेसिपी चांगलीच होणार आहे बोईटांची. ती पण आपण आज बाटलीत पकडून डायरेक्ट घरी येऊन रेसिपी बनवली, ती पण आईने. मित्रांनो आहे ना इकडं चूल पेटलेली आहे बघा मस्तपैकी. आणि आज चुलीवर बोईटांची रेसिपी बनवणार आहे आपली आई. कांदा कटिंग करते,
घाईला काय.
तेल नंतर काय टाकतस? कांदा. तर आई आहे ना त्याच्यात पहिला मसाला टाकतोय, म्हणजे डायरेक्ट बोईटांवर मसाला. बघा आई आणि पप्पाची वेगवेगळी परंपरा आहे.
असं एकच खाणारे माणसं
इकडं हळद आहे,
का नाही आम्हाला आवडत.
तिकडं कांदा करपल,
हम्म. कांदा खराब.
कांदा पण मस्त शिजत आहे.
कांदा पण शिजलेला आहे. इकडे बोयटा आहे, टाकायला सुरुवात करतोय टोपामध्ये. बघा मस्तपैकी मिक्स करून घ्यायला लागते, कारण मसाले व्यवस्थित बसायला पाहिजे बोयटाला. थोडं पाणी लागेल, मस्तपैकी पाणी बऱ्यापैकी ठेवलंय पाणी,
हम्म.
पाणी बऱ्यापैकी ठेवलं. इकडं आहे चिंच, म्हणजे आंबटपणा येण्यासाठी रेसिपीला घेतलं आईने मस्तपैकी चिंच, आणि ती मस्तपैकी कालून घेते एका वाटीमध्ये.
टाकते तशीच खात.
मस्तपैकी आपल्या रेसिपीमध्ये घालून घेतलं आहे चिंच.
आम्ही घेऊनच.
मीठ पण टाकून घेतो आहे, उकल नाही आला अजून तरी पण मीठ टाकते. चूल पण मस्तपैकी पेटले बघा मित्रांनो, फास्ट आहे. आणि इकडं बोयटांचे रेसिपीला उकल आला बघताय, कडकड कडकड उकल आलाय. उकल तर जबरदस्त आलाय मित्रांनो. मित्रांनो आहे ना, उकल जबरदस्त आलाय. आपल्या बोयटांची रेसिपी आता होईल लवकरच. बघा कसला उकल आलाय. इकडे बघताय सुकट भरपूर आणलंय. कुठ कोणी दिले आहे?
मावशीने मोठ्या.
राजश्री मावशी ना?
हम्म.
राजश्री मावशीने इकडे सुकट दिले बघताय, भरपूर बरणी भरली पूर्ण, बरणीच्या वरती आली. नेक्स्ट टाइम आपण सुकटीची तुम्हाला रेसिपी दाखवू, नाही फर्स्ट टाइम म्हणजे आपली सुक सुकट रेसिपी असणार आहे मित्रांनो.
उद्या गरम करू तुला आता राहून.
तर आपल्याला आता मावशीने दिलंय, पण आपण रेसिपी सुद्धा बनवणार आहोत. तर आता उतरवणार आहे आपली आई. चला, पहिला आई आपल्याला भात देते. आपल्या इकडे ताट आहे बघता मित्रांनो, मस्त की भात, गरम गरम भात पण आहे. आणि आपली बोयटांची रेसिपी झाली, ती पण गरमच आहे, भात पण गरमच आहे,
मी जास्ती नाही जेवत.
गरम गरम.
चला तर मित्रांनो, आईने आज बोयटांची रेसिपी बनवली आहे मस्तपैकी झणझणीत. गरम गरम भात पण आहे आणि गरम गरम रेसिपी बोयटांची आणि रस्सा बघता एक नंबर आहे आणि गरमच्या गरम आहे. तर बघू आज आईने कशी बनवली असेल. हा हा, गरम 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 बावचा तुकडा बोयटांचा आणि आंबट टाकल्यामुळं भारीच एक नंबर टेस्ट झालाय. या मित्रांनो, जेवायला तुम्ही पण. असाच्या असा गरम भातावर घेतलाय. हा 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 एक नंबर. आणि मित्रांनो आहे ना, आईने एकच नंबर बोयटांची रेसिपी बनवली आहे आणि गरमच्या गरम आहे. अबा बाबा, जामच गरम आहे. आणि आज आपण खाडीत बोयटं पकडायला गेलेलो, बऱ्यापैकी आपल्याला बोयटं भेटली. त्यांची येऊन आपण घरी चुलीवरती आईने रेसिपी बनवली. म्हणजे आईने आईने पण मेहनत केली. एकच नंबर झाले रेसिपी. तर फायनली आहे ना मित्रांनो, आपण जेवण वगैरे घेतलं आहे आणि आजची आईने रेसिपी एक नंबर बनवलेली चुलीवरती. म्हणजे आपल्याला खाडीवरती बोलटं भेटले ना, त्यांची रेसिपी आईने एक नंबर बनवलेली. तर मित्रांनो, व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओ कशी वाटली नक्की आपल्याला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलला जर कोण मित्र नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. भेटतो एका नवीन व्हिडिओमध्ये. पण टाटा, बाय बाय.